नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात बृहमुंबई महानगरपालिकेअंतर्गत लिपिक पदांची पर्मनंट भरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 9 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. तब्बल 1846 पदांची ही पर्मनंट भरती होणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 81,100 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर महाराष्ट्रातच एक पर्मनंट जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक चांगली संधी असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा किती असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेअंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक संवर्गातील तब्बल 1846 रिक्त पदे सरळ सेवे पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून www.portal.mcgm.government.in या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्ज करताना तुम्हाला तुमचा ईमेल ऍड्रेस आणि मोबाईल नंबर चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ऍड्रेसवरती महानगरपालिकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. या पदासाठी मित्रांनो 25,500 ते 81,100 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. क संवर्गातील ही पदे भरली जाणार आहे आणि यामध्ये तुम्ही कास्ट वाईज म्हणजे कॅटेगरी वाईज किती वॅकन्सीज असणार आहे हे चेक करू शकणार आहे. एकूण 1846 पदांची ही वॅकन्सीज असणार आहे. परमनंट अशी पोस्ट आहे, त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, जर कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून वाणिज्य, विज्ञान, कला या शाखेतून तुमची पदवी असेल आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये 100 गुणांची मराठी आणि 100 गुणांची इंग्रजी विषय घेऊन तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. इंग्रजी मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्या जवळ मागितलेला आहे. तसेच MSCITचं परीक्षा उत्तीर्ण असण्याचं सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. या सर्व शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये कमीत कमी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. मात्र मागास वर्गातील लोकांसाठी 18 ते 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. व्यतिरिक्त माजी सैनिक असेल, दिव्यांग माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू अशा वेगवेगळ्या उमेदवारांसाठी वयाची काय तरतूद असणार आहे ते देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यासाठी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा देणं अनिवार्य असणार आहे. संगणकावरती ही परीक्षा तुमची घेतली जाणार आहे आणि त्यानुसार तुमची गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. वरील 4 विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात येणार आहे. यामध्ये मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे विषय असणार आहे. प्रत्येक विषयावरती 25 प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नासाठी 2 मार्क याप्रमाणे प्रत्येक विषयावरती 50 मार्कचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकूण 100 प्रश्न तुम्हाला 200 मार्कसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 100 मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये इंग्रजी भाषा व व्याकरण हा विषय वगळता बाकीचे जे 3 विषय आहेत हे तुम्हाला मराठी लँग्वेज मधनं या ठिकाणी देता येणार आहे. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा तुमची फक्त इंग्रजी भाषेतून घेणार आहे, बाकी तुम्ही मराठी भाषेतून देऊ शकता. त्यानंतर सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला बृहमुंबई महानगरपालिकेशी संबंधित प्रश्न असतील किंवा चालू घडामोडीशी संबंधित प्रश्न असतील ते विचारण्यात येणार आहे. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप हे तुमचे माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार आहे. ही जी बौद्धिक चाचणी आहे याचे स्वरूप तुमचं शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार आहे आणि या व्हॅकन्सीसाठी कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू तुमच्या ठिकाणी घेतला जाणार नाही, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.portal.mcgm.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. अप्लाय करताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंट आणि पेमेंट केल्याची ई पावतीची प्रिंट तुम्हाला स्वतःजवळ जपून ठेवायची आहे. ऑनलाईन अर्ज तुम्ही 20 ऑगस्ट 2024 पासून 9 सप्टेंबर 2024 पर्यंत करू शकणार आहे. यामध्ये अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 1000 रुपये तर मागास प्रवर्गातील लोकांसाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग उमेदवारांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. त्यानंतर परीक्षा केंद्राविषयी नियमावली म्हणजे परीक्षेला जाताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचे आहे, ते डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो सर्वसाधारण काही अटी उमेदवारांसाठी दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण अटी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. अर्ज करताना मित्रांनो अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्र किंवा बाकीचे कागदपत्र अपलोड करणं आवश्यक असणार आहे, ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्याकडे अर्ज करतेवेळी महाराष्ट्राचा रहिवासी दाखला म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर चारित्र्य प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. कशा पद्धतीने तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत त्याचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो 9 सप्टेंबर 2024 ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.